प्रत्येक सणाची आगळी वेगळी अशी गंमत खाण्यासोबतच आहे. आपल्या महाराष्ट्रातच काय तर संपूर्ण भारतभर सर्वच सण आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. प्रत्येक पारंपरिक पदार्थामागे एक सण आहे. आता पहा ना, होळीला पुरणपोळी, दसऱ्याला श्रीखंडपुरी, संक्रांतीला तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळापासून अनेक पदार्थही बनवले जातात. तसंच ख्रिसमसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केकही बनवले जातात. बाहेरून महागडे केक विकत आणण्यापेक्षा कमीत कमी साहित्यांमध्ये आजचा हा पौष्टिक केक आपण बनवणार आहोत. हा केक बनवताना यामध्ये साखर, गूळ किंवा दही असं काहीही न वापरता आजचा हा केक आपण बनवलेला आहे. तरीसुद्धा अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा हा केक बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांच्या आवडीचा chocolate cake हा बनवून तयार तर होतोच, शिवाय पौष्टिकही आहे. चला तर पटकन मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चॉकलेटचा पौष्टिक केक बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो खजूर इथे मी बिया काढून घेतलेली आहे. आता ही खजूर जी आहे ना, साधारण 2 वाट्यांच्या प्रमाणामध्ये घ्या किंवा मग पाव किलोच्या प्रमाणामध्ये घ्यायची आहे. सर्वच खजूरच्या इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पूर्णपणे खजूर बुडेल इथपर्यंत अगदी गरमागरम दूध यामध्ये घालायचं आहे. गरम दुधामध्ये खजूर अगदी व्यवस्थित मौसूद अशी भिजली देखील जाते आणि या पद्धतीने खजूर भिजवून घेतल्यामुळे त्याचे जे पौष्टिक गुणधर्म आहेत ना, तर ते आणखीन वाढतात. अशी ओली खजूर खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील जी हाडं आहेत ना, ते अतिशय मजबूत होतात, पचनक्रिया सुधारते, त्याशिवाय शरीरामधील लोहाचे प्रमाण देखील वाढते. ए, सी आणि ई असे भरपूर व्हिटॅमिन खजूरमध्ये आहेत, त्यामुळे सर्वांच्याच आहारामध्ये खजूरचा समावेश असायलाच हवा. आता ही जी खजूर आहे ना, आपल्याला 2 ते 3 तास अशीच बाजूला भिजत ठेवायची आहे. 2 तासामध्ये तुम्ही इथे बघू शकताय खजूर जे आहे ना, ते अगदी मस्त मऊ अशी भिजलेली आहे. खजूर इथे अगदी व्यवस्थित भिजली गेल्यामुळे दुधाचा हलकासा रंगही बदललेला आहे. अशीच मऊ आपल्याला इथे खजूर जी आहे ना, तर ती भिजत घालून घ्यायची आहे. आता ही जी खजूर आहे ना, ती संपूर्णपणे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीकसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. खजूर अगदीच मऊ भिजली गेल्यामुळे अगदी व्यवस्थित मिक्सरमध्ये याची पेस्ट देखील होते. एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी घालायचं नाही. ज्या दुधामध्ये आपण खजूर भिजवली तेवढ्याच दुधामध्ये आपल्याला ही खजूर मिक्सरमध्ये या पद्धतीने दळून घ्यायची आहे. बारीक फिरवल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये हे काढून घ्यायचे. खजूरचे कुठे जाड तुकडे वगैरे राहिले नाही, अगदीच बारीक आपल्याला पेस्ट इथे बनवून घ्यायची आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना की या पिठामध्ये मस्त अशी हवा भरली जाते आणि आपला जो केक आहे ना, तो छान असा जाळीदार बनून तयार होतो. चला तर सर्वच पीठ या पद्धतीने चाळूनच घेऊयात. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचाही वापर करू शकता.
पण इथे मी मैदा न वापरता गव्हाच्याच पिठाचा वापर केलेला आहे, कारण आजचा जो आपण केक बनवतोय तो पौष्टिक या स्वरूपात बनवणार आहोत. आता इथे गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये जाड रवा घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये दूध घालायचे. दूध गरम वगैरे घेण्याची आवश्यकता नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचंच आपल्याला इथे दूध वापरायचे. पाव वाटी इथे साजूक तुपाचा वापर करायचा आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे केकचं बॅटर आपल्याला खूप जास्त पातळसर बनवायचं नाही, दाटसर या पद्धतीनेच बनवायचं आहे. थिकनेस कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकताय. आता इथे पुन्हा मी पाव वाटी दूध यामध्ये ॲड केलेलं आहे. अर्धा चमचा baking पावडर घालायची आहे आणि पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. संपूर्ण मिश्रण पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहून घ्या. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटसरही नाही, अगदी मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. बाजारामधून भरपूर फ्लेवर्सवाले केक जे असतात ना, तर ते अगदी महागड्या किमतीमध्ये विकत मिळतात. त्याशिवाय घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने घरातीलच उपलब्ध साहित्यामध्ये पौष्टिक केक तुम्ही बनवू शकता. केकचं बॅटर इथे बनवून झाल्यानंतर गार्निशिंगसाठी इथे मी बरेच अक्रोड घेतलेले आहेत. अक्रोडच्या ऐवजी तुम्ही इथे कुठल्याही ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. आता हे जे अक्रोड आहेत ना, याची सुरीच्या मदतीने बारीक बारीक असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. अक्रोड हे चवीला कडवट लागत असल्यामुळे मुलं देखील खाण्याचा कंटाळाच करतात, पण या पद्धतीने केकमध्ये जर का घातले ना तर ते छान बेक होऊन क्रिस्पी आणि क्रंची लागतात. अक्रोड खाल्ल्याने सुद्धा आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी भरपूर फायदे आहेत. चला तर मस्त असे अक्रोडचे बारीक तुकडे इथे करून घेतले. आता पुढची तयारी करूया. आता इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. केक टीनमध्ये बटर पेपर घालून घेतला. त्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना ते दोन ठिकाणी या पद्धतीने करून घ्यायचं आहे. मस्त असा चॉकलेटचा लेअरवाला केक आपण बनवतोय. आता इथे 1 ते 1.5 चमचा आपल्याला कोको पावडर घालायची आहे. कोको पावडर तुम्ही इथे कोणत्याही ब्रँडची घेऊ शकता. अनस्वीटन्ड इथे मी कोको पावडर वापरलेली आहे केकमध्ये. आता हे जे कोको पावडरचं मिश्रण आहे ना ते अगदीच यामध्ये गुठळ्या राहू न देता हे आपल्याला हे बॅटर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोनही बॅटर आपले या पद्धतीने इथे तयार झाले. चला तर केक टीनमध्ये घालून घेऊयात. आता केक टीनमध्ये हे बॅटर कशा पद्धतीने घालायचं ते देखील तुम्हाला मी सांगते. तर खालच्या बाजूला आपण जे खजूरचं मिश्रण बनवलेलं ते मिश्रण अर्ध या टीनमध्ये घालून घेते मी सुरुवातीला, आणि अर्ध घालून घेतल्यानंतर आपल्याला चमच्याच्या मदतीने हे अगदी पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा मस्त असा लेयर बनला जाईल. सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित हे पसरवून द्यायचं आहे चमच्यानी. आता इथे आपण चॉकलेटचा लेयर लावतोय. एक आड एक असा आपण इथे लेयर लावणार आहोत, त्यामुळे मस्त असं टेक्स्चर आपल्या केकलाही येऊन जाईल. कोको पावडर घातल्यामुळे केकला चॉकलेटचा फ्लेवरही येऊन जातो.
आणि या पद्धतीने केक बनवल्यानंतर मुलांच्या तर लक्षातही येणार नाही की यामध्ये खजूर वगैरे घातलेली आहे. अगदीच मस्त चॉकलेट फ्लेवरचा हा केक इथे बनवून तयार होतो. आता हा चॉकलेटचा लेअरसुद्धा चमच्याने अगदी आपल्याला एकसारखा पसरवून द्यायचा आहे सर्व बाजूंनी. तुमच्याकडे जर का या पद्धतीचा केक टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये हा केक बनवू शकतात. ज्या वेळेला तुम्हाला गोड काहीतरी खाण्याची इच्छा होते, साखर आणि गूळ असं काहीही न घालता फक्त आणि फक्त खजूरचा वापर करून इथे आजचा आपण केक बनवलेला आहे. मस्त असा healthy बनतो, त्याशिवाय अगदी झटपट आणि घरातील साहित्यामध्ये बनतो. अगदी बाहेरून कुठलंच सामान विकत आणण्याची आवश्यकता नाहीये. अतिशय मऊ आणि जाळीदार हा केक इथे बनवून तयार होतो. आता चला तर इथे मस्त असे मी या चॉकलेटचं आणि खजूरचे असे लेअर बनवून मस्त असा टेक्स्चरचा आपला इथे केक बनणार आहे. चमच्याने सर्व बाजूंनी हे जे मिश्रण आहे ना ते पसरवून घेऊयात. असे हे लेअर बनवल्यामुळे चॉकलेट केकला जो काही टेक्स्चर येतो ना तो अप्रतिम असा येतो. या पद्धतीने तुम्हीही एकदा नक्कीच केक बनवा, घरातील मंडळी कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. चमच्याच्या एखाद्या पातळसर असं भागाने किंवा एखाद्या काडीने आपल्याला इथे झिगझॅगमध्ये या केकला टेक्स्चर देऊन घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे डिझाईन काढली तरीही चालणार आहे. असं केल्यामुळे आतले जे आपण लेअर बनवलेले आहेत ना तर ते मस्त असे मिक्स होतात आणि असं केल्यामुळे केकला खूप छान टेक्स्चर येतं. टेक्स्चर तयार करून झाल्यानंतर आपण जे काही अक्रोडचे तुकडे केले होते तर ते यावरून या पद्धतीने घालून घ्यायचे आहेत. मस्त असे हे बेक झाल्यानंतर किंवा भाजून आल्यानंतर क्रिस्पी आणि क्रंची असे लागतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावरती ड्रायफ्रूट घातले तरी पण चालणार आहे. तुमच्याकडे जर का ओव्हन असेल तर ओव्हनमध्येही तुम्ही 180 डिग्रीला हा cake bake करून घेऊ शकता किंवा मग या पद्धतीने एखादं मोठं पातेलं घ्यायचं आहे. पातेलं अगोदर प्रीहीट करायचं म्हणजे केक अगदी पटकन बेक होतो. आता हा जो केक आहे ना तो आपल्याला अर्धा ते पाऊण तास मस्त असा बेक करून घ्यायचा आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचा आहे. टूथपिकच्या एखाद्या काडीने चेक करा किंवा मग सुरीच्या मदतीने. काडी जर का ओलसर निघाली तर आणखी पुढे हा 10 ते 15 मिनिटं केक इथे बेक होऊन द्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर हा केक टीन छान थंड झाल्यानंतर डिमोल्ट करायचा या पद्धतीने. मस्त असा हा केक डिमोल्टही झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अक्रोडच्या डेकोरेशनमुळे टेक्स्चर तर पहा काय मस्तच आलेलं आहे केकला. आपण जे लेअर बनवलेले त्याचं इथे टेक्स्चर मी तुम्हाला जवळून दाखवते, काय मस्त दिसत आहे. आता केक कट केल्यानंतरही तुम्हाला टेक्स्चर छान दिसेलच. आता चला तर पटकन केकही मस्त कट करून बघूयात. केक पहा काय छान फुललेला आहे, दुपटीने केक आपला इथे फुललेला आहे.
सुरीच्या मदतीने पातळ पातळ असे आपल्याला इथे या केकचे या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. अजिबात तुकडे वगैरे पडले नाही आहेत. मस्त मऊसूद जाळीदार आपला इथे केक बनवून तयार झालेला आहे. कुठल्याच पद्धतीचं दही किंवा आपण इनो यामध्ये घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा अगदी अप्रतिम चवीचा हा chocolate cake इथे बनवून तयार होतो. कोणाला वाटणारच नाही की आपण खजूरपासून आजचा हा केक बनवून तयार केलेला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या केकला कट देखील देऊ शकतात तुमच्या आवडीनुसार. आता हा केक बनवल्यानंतर 8 ते 10 दिवस आरामशीर टिकणार आहे, त्यामुळे अजिबात खराब होणार नाही. ज्या वेळेला तुम्ही डायटिंग करता आहात आणि तुम्हाला अगदी गोड खाण्याची इच्छा होते त्यावेळेला तुम्ही हा खजूर आणि अक्रोडचा केक बनवून खाऊ शकता. अगदी मऊ लुसलुशीत असा हा केक बनवून तयार होतो. सोपी आणि झटपट अशी केक रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.